पैठण तालुक्यातील वडवाळी येथे मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी दिवसाढवळ्या चोरी झाली असून लाखो रुपयांचे दागदागिने आणि रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. वडवाळी येथील प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा पत्रकार शिवाजीराव गाडे यांच्या घरी तीन चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. शिवाजीराव गाडे हे कळसुबाई शिखर भटकंतीसाठी आपल्या तिन्ही मुलांना सोबत घेऊन गेले असताना आणि त्यांच्या पत्नी संगीता गाडे या शेतात गेल्याची संधी साधून चोरट्यांनी दुपारी घरात प्रवेश केला. घरामधील कपाटाचे दोन्ही लॉकर तोडून आणि देव देव्हाऱ्यात ठेवलेले झुंबर जोड नऊ ग्राम, इयरिंग साडेतीन ग्राम, कानातील वेल साडेतीन ग्राम, मणिमंगळसूत्र, गळ्यातील पोत असा साडेतेवीस ग्राम सोन्याचे दागदागिने आणि नगद आठ हजार रुपये आणि टॅब चोरीला गेल्याची तक्रार शिवाजी गाडे यांच्या पत्नी संगीता शिवाजी गाडे यांनी पैठण पोलीस ठाण्यात दिली. घरात चोर शिरल्याची माहिती आजूबाजूच्या महिलांना मिळताच त्यांनी संगीता गाडे यांना फोन करून कल्पना दिली असता सदर चोरट्यांनी आम्ही त्यांचे मित्र आहोत अशी थाप मारून युनिकॉर्न मोटरसायकलवर बसून पोबारा केला. दिवसाढवळ्या वडवाळी गावात जबरी चोरी झाल्याने एकच खळबळ उडाली असून घडलेली घटना समजताच पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. गावात आजूबाजूला असलेल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये पोलिसांनी तपासणी केली असता सदरील तीन चोरटे कॅमेरामध्ये कैद झालेले दिसून आले. घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक औदुंबर मस्के, पोलीस जमादार राजेश आटोळे, माऊली ढाकणे हे करत असून सर्व चोरटे गजाआड होतील असा विश्वास पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी व्यक्त केलाय. Gautam Badkar, M C N news, Paithan.